नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजेता 9464 या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत तुम्हाला काय खायला आवडेल, जसं की चिकन का भाजलेले हरभरे. या दोन गोष्टीमधील तुमच्या शरीरासाठी फायदेशीर काय आहे हे आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. चला मग, व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चला मग जाणून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, चिकन खाल्ल्याने आपल्याला काय मिळते आणि हरभरे खाल्ल्याने आपल्याला काय मिळते हे आपण या व्हिडिओतून बघूया. सर्वप्रथम कॅलरीज. चिकनमध्ये 110 कॅलरीज असतात आणि भाजलेल्या हरभऱ्यामध्ये 364 एवढ्या कॅलरीज असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चिकन आणि भाजलेले हरभरे खाल्ल्याने भाजलेल्या हरभऱ्याने फायदा होऊ शकतो, त्यामुळे हरभरे खायचे. तर आता बघूया आपण नेक्स्ट प्रथिने. तर चिकनमध्ये असते 20 ग्रॅम प्रथिने आणि भाजलेल्या हरभऱ्यांमध्ये असते 19 ग्रॅम प्रथिने. तर त्यानंतर कॅल्शियम. तर विद्यार्थी मित्रांनो, चिकनमध्ये असते 15 mg calcium आणि भाजलेल्या हरभऱ्यांमध्ये असते 105 mg calcium. तर त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो फॅट आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, फॅट असते चिकनमध्ये 4.5 ग्रॅम आणि भाजलेल्या हरभऱ्यांमध्ये असते 6 ग्रॅम. त्याच्यानंतर आपण बघूया फायबर. चिकनमध्ये फायबर किती असतं? तर चिकनमध्ये असतं फायबर 0 आणि भाजलेल्या हरभऱ्यांमध्ये असतं 12. त्यानंतर आहे लोह. तर चिकनमध्ये असतं 0 आणि भाजलेल्या हरभऱ्यांमध्ये असतं 4.31. त्यानंतर आहे कोलेस्ट्रॉल. तर विद्यार्थी मित्रांनो, कोलेस्ट्रॉल असतं चिकनमध्ये 75 mg आणि भाजलेल्या हरभऱ्यांमध्ये असतं 0. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कळालंच असेल की चिकन आणि भाजलेले हरभरे खाल्ल्यामधून आपल्याला काय फायदा होऊ शकतो, आपण काय खायचं. तर सर्वप्रथम आपल्याला भाजलेल्या हरभरा खाण्याला खूप जास्त फायदा होऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्ही काय खाता, तर भाजलेले हरभरे की चिकन. धन्यवाद.